नर्मदे हर.
नर्मदे हर.
आज परिक्रमेचा सहासष्टावा दिवस आणि बंजारा माता येथून निघालो.
शनेश्वर भगवान की जय.
नर्मदे हर. बंजारा माता असा रस्ता आल्यानंतर ह्या रस्त्यानं पुढे हमदुली हे गाव लागतं, त्या तिकडे निघालो. सहासष्टावा दिवस आणि आता साडेबारा वाजून गेले. भोजन प्रसादी आज थोडीशी भेटली नाही, तरी इथं पिंपळाच्या झाडाखाली महादेवाच्या मंदिराशेजारी थोडा वेळ विश्रांती. बाजूला तळं आहे, मध्ये तळ्यामध्ये कमळाचे फुलं आहेत. अशा छान ठिकाणी विश्रांती, थोडा वेळ विश्रांती या ठिकाणी घेतली. मा रेवा रोटी योजना नीरज भैयाजी महाराज यांच्यातर्फे सगळ्या परिक्रमावासियांना नर्मदे हर भोजन प्रसादी या ठिकाणी रस्त्यावर उपलब्ध करून देण्यात येत असते.
नर्मदे हर.
नर्मदे प्रत्येक परिक्रमावासी हा भोजन प्रसादी घेताना असं हे प्रत्येक परिक्रमावासियांसाठी या ठिकाणी
नर्मदे हर बाबू.
पीछे का ले सकते, पीछे फ्लैग.
हां त्यांच्यातर्फे प्रत्येकाला
आप एक बना लीजिए, आपसे एक छोटी सी बाइट लेंगे हम.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. आज परिक्रमेचा सहासष्टावा दिवस आणि आज काल रात्री आम्ही बंजारा माता या ठिकाणी होतो आणि बंजारा माता तिथून निघाल्यानंतर सकाळी हरदुली, ग्वारा, हातीथारा, गुदलई,
अरे मच्छर ज्यादा है मच्छर।
हाँ, मच्छर आएंगे ना, अब गर्मी में ज़्यादा रहते हैं।
भिकमपूर, भिसोली आणि त्याच्यानंतर माणिकपूर या इथपर्यंत आलो.
गर्मी में तो सोना मुश्किल रहता है। हाँ,
त्या ठिकाणी
पंखा होना चाहिए घर में।
नहीं है पंखा, बहुत गर्मी लगती है गर्मी में।
आम्हाला ते मा रेवा रोटी योजना नीरज भैया महाराज यांच्यातर्फे प्रत्येक परिक्रमावासियांसाठी ते रस्त्यावर भोजन प्रसादी त्या ठिकाणी वाटप करतात.
मच्छर एकदम बहुत मच्छर, बत्ती लगाना पड़ता है, मच्छरदानी।
तर त्यांनी आम्हाला माणिकपूर या ठिकाणी ती भोजन प्रसादी दिली. ती भोजन प्रसादी घेतल्यानंतर पुढे देवराहा, रमपुरा या मार्गे बिछिया ह्या गावाला आम्ही या ठिकाणी आलो. गावाच्या बाहेर आल्यानंतर एक छोटीशी नदी लागते. ती नदी ओलांडल्यानंतर एक आश्रम आहे. त्या आश्रमामध्ये आम्ही मुक्काम केला. इथं जवळच एक पेट्रोल पंप आहे. त्या पेट्रोल पंपवाल्यांनी सगळ्या परिक्रमावासियांसाठी भोजनाची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे.
महाराज से बोले थे, आपसे बोल रहे थे, आपको चाहिए तो आप मांग करके बोलो महाराज से।
त्यांनी प्रत्येकाला भोजनाला आठ साडेआठ वाजता येण्याचं सांगितलेलं आहे.
हाँ, मांगना चाहिए। ये ये सामने है ना, ये कंबल दो कहना सुबह दे देंगे बस।
तर त्यांनी त्या ठिकाणी आमची व्यवस्था भोजनाची केली. तर ह्या ठिकाणी आम्ही आलो. आजचा प्रवास हा आमचा म्हणजे बंजारा माता ते बिजिया इथपर्यंत झाला.
नहीं।
पुढे जायचं होतं, परंतु माझा पाय सुजला, पायाला थोडंसं दुखायला लागलं. त्याच्यामुळं आम्ही आज या बिछिया या ठिकाणी आमचा मुक्काम केला. तर नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.